नमस्कार मी आशा आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही खेळगडामुळे कल्याण मुरबाड मार्गाला जोडणारा सर्वात महत्वाचा धुवा असलेला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्टवरील वरील शहाड उडाणपुलाची खड्ड्यामुळे अक्षरशः दुर्दशा झाली आहे खड्ड्यामुळे या ठिकाणी वारंवार होणारी वाहतूक कोडी लक्षात घेता हे खड्डे येत्या दोन दिवसात भरले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी नॅशनल हायवे के डी एम सी पीडब्ल्यू डी आणि एम एस आर डी सी अधिकाऱ्यांना दिला आहे रवी पाटील यांच्याकडून आज नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत शहाड उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली कल्याण मुरबाड आणि कल्याण नगर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक ला जोडणाऱ्या शहाड येथील उड्डाणपूल अतिशय महत्वाचा आहे परिणामी या मार्गावर रो दररोज हजारो लहान मोठी वाहने धावत असतात परंतु पावसामुळे या उड्डाणपुलावर जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून त्याचा मोठा परिणाम या वाहतुकीवर होत आहे दररोज या ठिकाणी किमान दोन दोन तास वाहतूक कोडी होत असून त्याचा फाटका शालेय विद्यार्थ्यांना अॅम्ब्युलन्स फुले भाजीपाल्यांच्या गाड्यांसह हजारो नागरिकांना बसत होता हा उड्डाणपूल नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अखरातीत येतो या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज दुपारी नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या ठाणे विभागीय शाखा अभियंता सविता सागळे यांच्या समवेत या पुलावर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली तसेच इतक्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे कामाच्या दुर्जाबाबत जाबही विचारला तर गणेश उत्सव अवघ्या काही दिवसावर आला असून या दोन दिवसात या उडान खड्डे भरले गेले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन खेळण्याचा इशारा यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिला तसेच कल्याण इतर सर्व रस्तेही सुरू खड्डे मुक्त करण्याचं आवाहन पाटील यांनी केडीएमसी एम एस आर डी सी आणि पीडब्ल्यू डू विभागाला केले आहे त्यावर शाखा अभियंता सविता सागळे यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार मुंबई गोवा महामार्गाच्या धर्तीवर जिओ पॉलिमर टेक्नोपेज तंत्रज्ञानाचे शहाड पुलावरील खड्डे भरण्यात येणार असल्याची माहिती दिली तसेच उडान पुलावरील खड्डे भरण्यासाठी रात्रीच्या वेळेत काम केले जाईल असेही सागर यांनी यावेळी स्पष्ट केले या पाहणी दौऱ्यावेळी शिवसेना शहर पाटील यांच्यासह समावेश अवसरे कैलास ढोणे दीपक धनावडे सागर पाटील तेच आहे कालपासून मी पीडब्ल्यू विभाग महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून आ, या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे करतायत म्हणून सांगितलं जात आहे परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत आणि एक शिवसेनेचा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिंटेंड इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारणं आता देणं बंद करा याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं चा मटेरियल वापरून लोकांना दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे तसंच अनिता परदेशी मॅडम के डी एम सी ज्या सिटी इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा आता मी ते सांगितलंय आणि पीडब्ल्यू चे पण जे इंजिनियर आहेत पाटील साहेब आणि सम, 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 समीधा मॅडम म्हणून आहेत त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे ट्राफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नखरेख्यांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत अन्यथा आम्हाला शिवच्यान स्टाईलने वागावं हो लागेल फेब्रुवारी पोस्ट डिस्कव्हरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कव्हरी न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क झाला असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाले निरोखनेची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद